मी रमेश साहेबराव उमाटे, उच्च श्रेणी मुख्याध्यापक तसेच विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र नगर परिषद शिक्षक संघ आणि आज रोजी मी लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. याचे कारण म्हणजे की पुसद नगर परिषद शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी हे पद मागील 6 महिन्यापासून रिक्त आहे आणि त्या ठिकाणी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी श्री ललित बहादुरे साहेब यांच्याकडे प्रशासन अधिकाऱ्याचा प्रभार देण्यात आला होता. त्यानंतर सर्व काही सुरळीत चालू असताना माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांची बदली झाल्यामुळे त्यांच्या पदाचा प्रभार माननीय श्री अतुल पंतसाहेब यांच्याकडे आला आहे आणि ते दिग्रस येथे मूळ पदावर कार्यरत आहे. त्यांचा अतिरिक्त प्रभार स्वीकारल्यानंतर लगेच नित्यनियमाप्रमाणे सुनील तुकाराम जाधव हे मुख्याधिकारी यांच्याशी जुळलेत आणि दर वर्षीप्रमाणे दरवेळेप्रमाणे जेव्हा अधिकारी येतात त्यावेळी ते त्यांच्याशी जुळतात आणि स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी प्रयत्न करत असतात. सुनील तुकाराम जाधव हे श्री पंत यांच्याकडे प्रभार मागण्यासाठी गेले आणि त्यांनी जे प्रभार सांभाळत होते उपमुख्याधिकारी यांच्या प्रभार काढून श्री सुनील तुकाराम जाधव यांना प्रभार दिला. वास्तविक पाहता हे शासकीय पद आहे आणि त्या ठिकाणी कोणत्याही पदाचा प्रभार द्यावा झालास तो सेवाज्येष्ठ व्यक्तीला किंवा लगतच्या पदावरील व्यक्तीला द्यावा लागतो. त्याचप्रमाणे सदर व्यक्ती या पदाची जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडू शकतो किंवा नाही याची खातरजमा करून घ्यावी लागते. अशा प्रकारचा कोणत्याही प्रकाराची शहानिशा न करता माननीय मुख्याधिकारी यांनी मी सुद्धा या प्रशासन अधिकारी पदाचा प्रभार मागण्यासाठी दिनांक 14/10/2025 रोजी अर्ज केला होता. परंतु माझ्या अर्जाला केराची टोपली दाखवून श्री पंतसाहेब यांनी सुनील तुकाराम जाधव यांनी दिनांक 16/10/2025 रोजी म्हणजे मी दिलेल्या अर्जाच्या नंतर 2 दिवसांनी दिलेल्या अर्जाचा विचार केला आणि ताबडतोब त्याच दिवशी त्यांना प्रभारी पदाचा आदेश दिला. हे अतिशय अन्यायकारक आहे, कारण सदर शिक्षक त्या पदाला न्याय देऊ शकत नाही. सदर शिक्षकाकडे शाळेचे वर्ग अध्यापनाचे कार्य आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे शाळेचा मुख्याध्यापकाचा प्रभार आहे, तसेच ते पतसंस्थेचे अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या एका संघटनेचे ते राजाध्यक्ष आहे. इतके पद त्यांच्याकडे असताना ते प्रभारी प्रशासन अधिकारी म्हणून काम पाहू शकत नाही. असे असताना माननीय पंतसाहेब यांनी त्यांना प्रभार दिला आहे. याबाबत कोणतीही खातरजमा किंवा शहानिशा केलेली नाही. तसेच सदर शिक्षक आणि मी स्वतः त्यांच्याविरुद्ध अनेकदा पतसंस्थेच्या माध्यमातून आणि पतसंस्थेमध्ये जवळजवळ 3 कोटीचा बोगस कर्ज वाटपाचा त्यांचा घोटाळा मी उघडकीस आणला आहे. त्यानुसार ते वारंवार माझ्या विरुद्ध काही ना काही खोट्या तक्रारी किंवा फेक नावाने तक्रारी करून माझ्या विरुद्ध ते काम करत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर या शिक्षकाला प्रभार दिला गेला तर ते मात्र सूडबुद्धीने माझ्याशी वागेल आणि त्याचप्रमाणे ज्या खोट्या तक्रारी त्यांनी केलेल्या आहे त्या प्रकरणातून माझ्याविरुद्ध कारवाईसाठी प्रस्ताव मुख्याधिकाऱ्याकडे सादर करतील आणि मला निलंबित करा किंवा त्यांचे मुख्याध्यापक पद काढून घ्या अशा प्रकारे माझ्याविरुद्ध ते काम करणार हे मात्र निश्चित. कारण त्यांनी ह्यापूर्वी अशाच फेक तक्रारी अनेक तक्रारी केल्या आहेत. त्यामधून माझ्याविरुद्ध माननीय अभिजित वायकोस यांनी 3 वेळ चौकशी केली. तसेच मला मुख्याध्यापकाच्या पदोन्नतीपासून जवळजवळ 10 महिने वंचित ठेवलं. हे सर्व कारस्थानं या सहाय्यक शिक्षक सुनील तुकाराम जाधव यांनी केलेली आहे. सदर शिक्षक हा राजकीय भावनेतून वागत असतो आणि इतर राजकारणी लोकांशी त्यांचा संबंध आहे. त्यानुसार ते वारंवार आमच्या विरुद्ध हे कारस्थानं रचत असतात. त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचे अर्ज विनंत्या केल्या तर त्याकडे अधिकारी वर्ग लक्ष देत नाही आणि त्यांची दखल घेत नाही. अशा प्रकारे आमच्यावर वारंवार अन्याय होत आहे. असाच अन्याय मुख्याध्यापक पदाची पदोन्नती देतावेळी सुद्धा माझ्यावर मुख्याधिकाऱ्यांनी केली आहे. या ठिकाणी जो कोणी अधिकारी येतो तो प्रत्येक वेळी माझ्यावर अन्याय करत असतो. यापुढे सुद्धा हा अन्याय माझ्यावर होणारच आहे याची मला खात्री झाली आहे. आणि सदर शिक्षक यांच्या विरुद्ध 3 कोटीचं जे भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये मी मुख्य तक्रारदार आहे आणि माझ्या तक्रारीवरून सदर शिक्षकाविरुद्ध कारवाई प्रस्तावित आहे. ती कारवाई दाबण्याच्या उद्देशाने सदर शिक्षक हा माझ्या विरुद्ध कटकारस्थानी करत असतो. अशा शिक्षकाला प्रभार देणे म्हणजे एक प्रकारे माझ्यावर मोठा अन्याय करून मला आत्महत्येस प्रवृत्त करण्याची यांची ही छळ आणि कपट दिसते आहे. यामधून मी वारंवार विनंत्या करून सुद्धा माझ्या विनंतीला किंवा माझ्या अर्जाला पंतसाहेब दाद देत नाही आहेत आणि मला नाईलाजाने या ठिकाणी उपोषण करायचा त्यांनी वेळ आणलेला आहे. असं कठोर पाऊल उचलताना मला अत्यंत दुःख होत आहे, वेदना होत आहे, कारण मी प्रामाणिकपणे इथं काम करत आहो, शिक्षणाचं काम करत आहो, इतरही कामं करत आहोत. कोणत्या कामासाठी मी आजपर्यंत माघार घेतलेली नाही, परंतु माझ्या कामाची पावती मला मिळत नाही आहे आणि माझ्यावर वारंवार अन्याय होत आहे. आणि हा याच्यासाठी केवळ केवळ आणि केवळ सुनील तुकाराम जाधव हे जबाबदार आहे, कारण प्रत्येक वेळी प्रत्येक कामामध्ये तो दखल देतो आणि राजकीय पदात दबावाचा वापर करतो. मुख्याधिकारी असो, प्रशासन अधिकारी असो, यांना माझ्याविरुद्ध भडकवण्याचे कामं करत असतो. त्यातूनच हा प्रकार घडत आलेला आहे आणि वरिष्ठांकडे माझ्या तक्रारी ग्राह्य धरल्या जात नाही, त्यामुळे मला कठोर पाऊल उचलावा लागला आहे. आणि हे बाप उपोषण माझी मागणी मान्य होईपर्यंत मी करत राहणार आहे. धन्यवाद. त्यांना एवढीच माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकारचा आदेश ताबडतोब रद्द करावा, मला न्याय द्यावा, ही त्यांना माझी विनंती आहे.